तिकडं काय करते जेडे ग? पटकन बस की गाडीवर, जायचं आहे ना तिकडं पेटाला जायचं आपल्याला.
मला का नाही पर्स घ्या की उद्याच्या कामाला जायचं आहे. मी म्हणलं होतं की तुम्हाला मला पर्स घेऊन द्या.
काय संबंध आहे पर्स बिर्स काय नाही, जुनी बिनी असली एखादी तर घेऊन जा. काय लागते का प- पर्सला?
नाही, मला पर्स पाहिजे, मला कामाला जायचंय की. अहो असं का करता?
मग असू दे की जायला, मग काय होतं त्याला? बारकी छोटी पिशवी घ्यायची आणि जायचं.
का बाजारची पिशवी घेऊन जाऊ का?
बारकी असते की ती डब्याची पिशवी.
नाही बाया, मी नाही तसली घेऊन जात.
का?
नाही.
हा जायचं.
नाही.
हा, तुला कोण लागलं पैसे घ्यायला? तुझा पगार झाल्यावर आणजा.
पगार व्हायला लय उशीर आहे तवर.
हा मग तू तवर थांब जरा.
नाही बाया, मला द्या घेऊन.
नाही घेत.
नाही.
नाही जमणार.
जमत कसं नाही, मला पर्स पाहिजे, मला कामाला जायचं आहे.
नाही. चल बस, येते का नाही?
नाही, मला पर्स पाहिजे.
मग इथं कुठं आता?
मग कुठे आहे? चला मग तिकडे पेटत.
हे काय माररानच आहे की सगळं. पेटाला जायचं आहे तिकडं. बघू एखादी स्वस्त मिळाली तर मिळाली, नाही तर लय काय मागडी मी घेणार नाही.
नाही नाही नाही, मला महागच पाहिजे चांगले.
मग नाही मिळणार, जा.
मी कामाला जाणार आहे, पर्स अडकवून मग हा डबा ते ठेवून बाटली.
जा बोंबलं तिकडं. हा. पिशवी घे एखादी तिथं असले.
नाही नाही बाया, नाही, सगळ्या बाया पर्स आणते त्या, शाग आणते त्या.
पर्स बिर्स काय मिळणार नाही.
नाही नाही, मी पर्सच घेणार आहे, मला पर्स पाहिजे मस्त पैकी अडकवून मग जाणार मी बाजारला.
देत नाही. अरे मग ते ते पिशवी घेऊन जायची, पगार झाल्यावर ती नखरं कर, बाकी काय.
काय बाजारला जायचं आहे वय पिशवी घेऊन?
हा मग आता कुठं? मग तुझा पगार झाल्यावर घे की.
आ पगार व्हायला लय लांब आहे अजून.
मग मग तवर तर काय स्वस्ताच तेवढं.
नाही नाही, मी नाही हातात घेऊन जात पिशवी पिशवी.
मग काय मला सांग नको. अगं उशीर झाला, पटकन पेटाला जायचं तिकडं. तुझं काय लावलंय नाटक?
नाटक म्हणजे कशाची नाटक आहे ते हो? मला पर्स घेऊन द्या म्हणलं म्हणून काय झालं एवढं? आणि तुम्हाला काय एवढं आलिंगा लागला पर्स घ्यायला? हा तुम्ही एवढे मोठे मोठे कपडे घेताय.
ते काय करू, तुझा पगार येईल आता माझ्या नावावर. त्या
नाही नाही, तुमच्या नावावर बिवावर काय नाही, माझं माझ्या अकाउंटवरच येऊ द्यायचं, तुमच्या नाही नावावर बिवावर.
का तुझ्या कसले आले? मग नाही कामाला जायचं.
का मी एवढी काय इडी आहे व्हय? मला काय कळत नाही व्हय?
तुझ्या नावावर नाही, माझ्या नावावर टाकायचं आहे.
नाही नाही नाही, माझ्याच नावावर, माझ्या माझ्याच अकाउंटला.
तुला काय पी एफ बी एफ नसतो, माझ्या नावावर येऊ दे, काय प्रॉब्लेम येत नाही. अकाउंट माझं चांगला आहे.
नाही बाया, चांगलं आणि वाईट माझं माझं अकाउंट आहे की स्वतःच, त्याच्यावर पैसे येऊ द्या.
तुझा अजिबात नाही तुझ्या नावावर, मग नाही जायचं कामाला,
नाही, माझ्या माझ्या नावावर येऊ द्या अकाउंट.
जमणार नाही.
पैसे तुमचे तुम्हाला येते की तुमचं तुमचं पैसे.
तुझं काय पैशाचं? माझं असू दे की, पण तुझं ते सेफ माझं अकाउंट आहे ना, म्हणून तुला ब- म्हणलं.
शापन बेप काय नसतं तसं काय.
हा हा पाठवा, माझ्या नावावर जायचं टाकायचं, म्हणजे पेमेंट येणार असेल तरच तू कामाला जायचं, अन्यथा तुझं काम बंद.
माझं माझ्याच अकाउंटला. नाही बाया, असं का करता अहो तुम्ही?
मला नाही मग सांगायचं.
खुनसडपणा करता माझ्या संग सारखं सारखं.
आणि येणार आहे ना पाटकीना बस, ते जायचं नाही तर इथंच बोंबलत बस.
असलं खुनसडपणा का करता हो तुम्ही?
सांगितल्याला कधी ऐकायचं नाही.
माझ्या अकाउंटला पैसे टाक आणि माझ्या अकाउंटला पैसे टाक. आम्ही म्हणजे नुसतं गुरावानी काम करू आहे तिथं जाऊन, आम्हाला काय पैसे नको काय का नाही?
मग तुला लय काम करायचे हौस आहे, जाय की मग, मरतीस काय? माझ्या अकाउंटवर आलं म्हणजे काय फै- अं, दुसरीकडे जाते का? घरातच येते ना पैसे.
नाही, पण माझ्या अकाउंट भरायचं आहे मला.
कशाला तुझं अकाउंट भरायचं आहे?
नाही, माझ्या अकाउंटला पैसे पाहिजे.
काय गरज नाही, माझ्या अकाउंटला आलं पाहिजे पैसे.
नाही नाही, माझ्या अकाउंटला.
पैसे माझ्याच अकाउंटला येतील. मी तिथं जाऊन साहेबाला जाऊन माझं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अकाउंट बॅलन्स नंबर देतो मी त्याला.
किती कपटपणा करता हो माझ्या संग तुम्ही.
मग तर मग जायचं नाही कामाला.
मी माझ्या इतकं गुरावानी काम करायचं घरचं बी तिथं बी जाऊन काम.
मग तुला कोणी सांगितलं? तुझ्या तुझ्या मनाने चालली, तू ज्या मनाने चालली तुला मी जा म्हणलेलं नाही.
मग माया मनानं चालली तर माझ्याच अकाउंटला राहू दे की.
मग नाही जमणार.
नाही जमणार,
हा, माझ्या अकाउंटला येणार पैसे, नाहीतर जायचं नाही.
राहू द्या. चला पेटत जायचं आहे, मरू द्या.
हा.
कितीला आहे? हे छान आहे का रे?
नाही नाही,
का नाही, चांगला आहे की. पर्स कितीला? दीडशे रुपयाला आहे पर्स.
लय महाग आहे.
कायच घ्यायला नको होय.
कुठली दीडशेला आहे?
मोठी.
या होय, एवढी लागणार आहे का तुला?
हा हा, तेवढी लागणार आहे. घ्यायची का?
काय कमीला विचार की.
काय कमी लाव? नाही म्हणते त्या.
चल की घरी, का खोतून बसलीस?
काय अहो, ते दीडशे रुपयाला पर्स म्हणत होते तर तुम्ही घेतली नाही.
दीडशे म्हणजे काय थोडं झालं होय?
थोडंच आहे की काय तवा.
मी शंभराला मागितली होती, ती नाही ती.
शंभराला मागते ते का उभा तर करते का? अहो तुम्ही मागताना तर कसं मागताय, जरा विचार करून तर मागा.
मग त्याला काय आहे तवा? निम्या किमतीनं मागायचं असतं तुला ना, तुला नाही माहिती व्यवहारातलं काय.
दहा वीस रुपये कमी करायचं असतं का एवढं? हा तुम्हाला लय माहिती आहे, राहू द्या.
मग परीत हा, मग बरोबर आहे ना, तेवढीच किंमत असते त्याची, ती डबल सांगत असते चढवून.
डायरेक्ट शंभरच होय. काय तर खोटं नका बोलत जाऊ.
मग काय आहे तर तू आपली हाय एवढ्याला देणार
घेऊन टाकायचं तर दोनशे तर दोनशे म्हणले ना, अडीचशे तर अडीचशे म्हणले तर देऊन टाकायचं असतं.
का?
मग
तुझ्या बापाचा पैसा येतं काय? माझा येतो पैसा.
माझं काम चालू झाल्यावर तुम्हाला कशाला मागते?
मग का तवाच तवा घेच म्हणलं की तुला, मग कशाला आता मागते? चल मग, बसते का नाही घरी?
नाही बसत.
नाहीतर बस बोंबलं जा.
मला आधी पर्स घेऊन द्या.
नाही ते देत नाही ती मा बायले माग म्हणते.
मागान बेग असू दे, केवढ्याला बी घेऊन द्या, काय असतं त्याच्यात.
नाही तसं नाही, कसं केवढ्याला पैसे माझ्या खिशातलं जायचं ना.
बघा गेल दहा वीस रुपये इकडं तिकडं.
दहाच रुपये केस शंभराला दे म्हणा, म्हण की माग जा.
नाही बाई, मी नाही मागत एवढं कमी, कसं मागायचं तिला?
मग शंभरालाच असते ती. तुला माहित नाही, तुला फसवते ते. तुला आपलं वाटतंय केवढ्याला द्यावा देईल ते.
तसं असतं काय कुठं?
हा, दिल तेवढं पैसे द्यायचं असं असतं का कुठं? कमी करायचं असते तर बार्गेनिंग कशाला करते? अगं चल ग.
नाही हो, मी येत. मला पर्स घ्यायचे असले तर घ्या.
तुला काय अक्कल आहे का ग? माणसातच काय तमाशा करते? माणसं कोणसं बघत जाय ना जरा.
कुठे आहेत माणसं?
मग तिथं बी तिच्या आईला पेटायला तिथं अं, बसली खोतून.
माणसं कोण साचल्यावर पटकन गाडीवर येऊन बसावं असं काय नाही.
नाही बाय, मला पर्स घेऊन दे की अहो, मला कामाला जायचं असं करताय. बघाय गेलं तर अडीचशे दीडशे दोनशे पर्यंत मिळते त्या.
बघू आता पुन्हा, आता बघू पुन्हा, बघू पुन्हा.
पुन्हा म्हणजे पुन्हाच होता या, मला नाही सांगायचं, मला आताच घ्यायचंय.
काय आता तुझा पगार येणारच आहे,
येईल तवा येईल, मला आता घ्यायचंय
आता कुठनं घेऊ?
ना. माझी मी एकटी जाईन आणि द्या इकडे पैसे, माझी मी घेऊन येईन.
<laughs> नसतं मिळत तसं, तुला फसवते ते.
नाही फसवत, कशाला फसवते ते?
मग आता काय म्हणले दीडशेला अडीचशे म्हणते तू, तुला दीडशेतला आणि अडीचशेतला फरक कळना हा?
आ
आणि त्याला देऊन दीडशे दीडशेच्या ऐवजी अडीचशे झाली म्हणजे
आ एवढी शाणी आहे मी, मला मस्त कळतं.
मग आता कशी म्हणली दीडशे रुपये अडीचशे रुपये?
त्यांना विचारीन मी.
त्यांना विचारायचं म्हणजे ती चांगली तुला त्यांचा फायदा बुडवतेली का? तुला दीडशेतला आणि अडीचशेतला फरक कळना, तू घेऊन चालली आणि तू घे तुला का कळायचं तू चौदा करायची, काय तुला कळत नसतं. बस गाडीवर बघू, शंभर रुपयाला दिली तर दिली,
शंभर रुपयाला नसते वयात, तुम्ही कसं इतकं अडाणी बोलता?
तू अडाणी आणि बोलतीस.
शंभर रुपयाला नसते पर्स,
हम्म
महाग आहे त्या पर्स, सगळ्या जणांनी घेतल्या त्या, महाग आहे त्या त्यांच्या पर्स. मला सांगायचं नाही. तुम्ही घेता का नाही पर्स?
चल चल, अजिबात नाही,
ना मग राहू द्या, मी इथंच बसणार.
बस बस, मला काय घेणं देणं नाही, मी चाललो निघून, पुन्हा बोंबलत बसायचं नाही.
चाललो आणि जावा
हा
जावा की.
आग जाऊ नको मोर मोर, थांब की, बस की गाडीवर.
नाही मी बसणार.
हा बाग
नाही नाही हा बघू दे.
माणसं बघते तुला कळतं अक्कल आहे का काय? हा
अरे मला पर्स घेऊन देणार आहे का नाही?
बघू घ्या येईल, ती शंभराला देते बघायला.
नाही नाही आधी घेऊन देणार का नाही? तुम्ही घेऊन चला. हा चला, शंभराला देते का विचारा तिला. चला चला की चला.
हा बघू मग चल.
हा चला.
तुका बिनकामाचा वातुंग लावलाय माणसं कोणचं तुला कळत नाही काय एवढं पर्समध्ये नडले ग?
मग मला कामाला जायचं आहे, पर्स अडकवून.
मग आपा काय घ्या येईल मागं पुढं काय एवढं.
नाही नाही
हा चल बस, चल की ग बस,
मला भूक लागली, आपण काय तर समोसा लाव.
मग चल की आता घरी गेल्यावर भाकरी खा.
अहो बाहेर आणलंय की तुम्ही, अहो मला घरी जाऊन इथनं नेऊन भाकरी कालवून खायला लावताय वय.
मग घरी गेल्यावर भाकरी खालो, आईस पैस घसघसीत काला चुरून हाणू.
इथलं इथं समोसा नंतर वडापाव चारा की.
चल
नाही बाया, मला इथं वडापाव ना समोसा चारा की.
बा लय चटक्याची बघ, बस आल्या गाडीवर,
असलं खुनसडपणा करता तुम्ही.
बस गाडीवर.
घरी जाऊन मला म्हणताय कालवून भाकरी खा.
मग काय
नाही बाया, मला इथं वडापाव खायचा आहे.
नाही जमणार, चल बस.
कपटाडले.